तर दोन संख्या आठ एक्स पाच एक्स आहेत, त्यांचा मसावी बारा आहे, तर लसावी किती? या प्रकारेही प्रश्न विचारला जातो. या प्रश्नामध्ये काय करायचं आहे आपल्याला, दोन संख्या आठ एक्स आणि पाच एक्स या आहेत, त्यांचा मसावी आपल्याला दिलेला आहे बारा. आपण यापूर्वी एक सूत्र बघितलं होतं, लसावीला मसावीने जर भाग दिला तर येणाऱ्या भागाकाराचे अवयव करत होतो आपण, पहिला अवयव आणि दुसरा अवयव, त्याला लसावी त्याला मसावीने गुणाकार केला की आपल्याला पहिली संख्या आणि दुसरी संख्या मिळत होती. मग यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, लसावीला मसावीने भाग दिला तर याचा जो भागाकार येणार होता तो भागाकार म्हणजेच काय करायचा आहे, इथं आठ इथं पाच, म्हणून या आठ आणि पाचचा काय करायचा गुणाकार, आठ गुणिला पाच बरोबर चाळीस. ही चाळीस संख्या कुठे घ्यायची, इथं आठ गुणिला पाच चाळीस हे इथं आले, बरोबर आहे. मग हे जे चाळीस आहे यापैकी तुम्हाला मसावी दिलेला आहे, मसावी किती आहे, मसावी दिलेला आहे बारा, हे मसावी घेतला बारा. मग आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी लसावी आपल्याला काढायला सांगितला, म्हणून यक्स भागीला बारा बरोबर चाळीस, तर यक्स बरोबर किती, यक्स म्हणजेच लसावी. मग हे यक्स काढत असताना काय करतो आपण, यक्स भागीला बारा आहे, इकडे गेल्यावर हे काय होईल गुणिला, मग यक्स बरोबर चाळीस गुणिला बारा म्हणजेच यक्स बरोबर शून्याशी शून्य, बारा चौक अठ्ठेचाळ, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी हा काय आहे लसावी. वरील संख्येमध्ये लसावी किती आला, चारशे ऐंशी इतका लसावी आलेला आहे. तशाच पद्धतीनं एखाद्या उदाहरणात मसावी दिला असेल आणि लसावी काढायचा असेल तरी देखील आपल्याला तो काढता येतो. मग हा कसा काढायला पाहिजे, दोन संख्या या ठिकाणी बघा, दोन संख्या तीन एक्स व पाच एक्स असून त्यांचा मसावी लसावी तीनशे आहे, तर त्यांचा मसावी किती. मग या ठिकाणी आपल्याला लसावी भागीला मसावी या ठिकाणी दोन अवयव घ्यायचे होते आपल्याला, तीन एक्स आणि इथं पाच एक्स, तीन आणि पाचचा गुणाकार किती येतो पंधरा, बरोबर. मग तीन गुणिला पाच बरोबर पंधरा होतात, हे पंधरा आपण इथं घेतलेले आहेत. आता <clears throat> लसावी तुम्हाला दिलेला आहे उदाहरणामध्ये, म्हणून काय करायचं, तीनशेला भागायचं होतं यक्सने, उत्तर येणार होतं पंधरा. मग तीनशेला कोणत्या संख्येने भाग दिला तर उत्तर पंधरा येणार. यावेळेस काय करायचं असते, याला छेद काही नाही म्हणजे एक आहे, इथं तिरपा गुणाकार करायचा, तीनशे गुणिला एक आणि पंधरा एक पंधरा, म्हणून पंधरा एक्स बरोबर तीनशे होणार, म्हणजेच एक्स बरोबर तीनशेला पंधराने भागायचं आहे, पंधरा दोन्ही तीस, पंधरा शून्य शून्य, म्हणून एक्स बरोबर वीस. वीस हे काय आहे मसावी.
म्हणजे खालच्या उदाहरणात मसावी जेव्हा काढायचा होता तर मसावी किती आला? वीस इतका आलेला आहे. आता इथं सांगितलेलं आहे दोन संख्या सहा एक्स व आठ एक्स आहेत, त्यांचा मसावी पंधरा आहे, तर त्या दोन संख्येतील फरक किती? आता त्या दोन संख्येमधला आपल्याला फरक काढायचा आहे. फरक काढत असताना कसा काढायचा आहे, तर या दोन संख्या इथे बघा तीन एक्स आहे, इथे पाच एक्स आहे, इथे आठ एक्स आहे, इथे पाच एक्स आहे. आठ आणि पाच ह्या दोन्ही एका पाड्यात न येणाऱ्या संख्या आहेत, बरोबर आहे. पाच आणि तीन ह्या देखील दोन्ही एका पाड्यात न येणाऱ्या संख्या आहेत, परंतु या ठिकाणी सहा आणि आठ या दोनच्या पाड्यात येणाऱ्या संख्या आहेत. दोनने भाग जातो यांना. मग यांना जर दोनने भाग जातो तर याला अगोदर दोनने भाग देऊन द्यायचा. म्हणजे याला काय करू आपण, बेत्रिक सहा, याला तीन एक्स घेऊ, याला बेचोक आठ, याला चार एक्स असं घेऊ. मग ही संख्या तीन एक्स, ही संख्या चार एक्स, त्यांचा मसावी पंधरा आहे. आपल्याला विचारलेलं आहे त्या दोन संख्यांमधील फरक किती, तर फरक काढत असताना कसा काढायचा, या ठिकाणी लसावी भागीला मसावी बरोबर त्या दोन संख्यांचे अवयव तीन आणि चार, बरोबर आहे. इथं बारा येणार आहे, या बाराचे हे अवयव पडलेले आहेत. आपण आता लसावी किंवा मसावी दिलेला असला तर या पद्धतीने काढत होतो, बरोबर. तर मसावी दिलेला आहे तुम्हाला किती, पंधरा, बरोबर. मसावी पंधरा दिलेला आहे, याच मसावीने याला गुणायचं, पंधराने याला गुणायचं, पंधराने याला गुणायचं. किती झाले, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि पंधरा चोक साठ. एक संख्या साठ आहे, एक संख्या पंचेचाळीस आहे. मग या दोन संख्यांमधला फरक किती विचारलं तर साठमधून मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा करायची. दहातून पाच गेले पाच, हातचा परत गेला एक, पंधरा, पंधरा फरक राहील. मग आता जितका मसावी दिला तितकाच फरक येत असते असं काही आहे का? नाही. तर मसावी कितीही असू द्या, या ठिकाणी जो सं गुणाकार आलेला आहे त्या गुणाकाराच्या अनुषंगाने वजाबाकी जितकी येईल ती वजाबाकी म्हणजेच काय असते, फरक असते. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा यामध्ये आता एका कापड विक्रेत्याने तीनशे मीटर तीनशे कॉमा तीनशे पंच्याहत्तर मीटर व दोनशे पंचवीस मीटर कापडाचे समान तुकडे करून विक्रीला ठेवले तर त्याच्या एका कापडाची जास्तीत जास्त लांबी किती असेल? या उदाहरणामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर याच्यापूर्वीच्या उदाहरणामध्ये जसं आपण लसावी काढला होता तसं आता यामध्ये लसावी काढायची आवश्यकता नाही. त्याच्या एका तुकड्याची जास्तीत जास्त लांबी किती असेल असं जेव्हा विचारलेलं आहे त्यावेळेस आपण या पद्धतीने एक डायग्राम घेऊ. यामध्ये काय आहे, ह्या तीन रेषा मी ओढलेल्या आहेत. या तीन रेषा रेषांमध्ये काय करायचं आहे, हे इथं मी एक पुसट रेष घेतली, इथे एक घेतली, इथे एक घेतली, इथे एक घेतली. म्हणजे ह्या रेषा ज्या आहेत ह्या समान लांबीच्या आहे असं गृहीत धरू आपण. यामध्ये ही एक रेष आहे, यामध्ये या रेषेची लांबी तीन आहे, इथे तीन आहे, इथे तीन आहे, इथे तीन आहे, इथे तीन आहे. टोटल लांबी रेषेची किती होती, पंधरा मीटर. इथं तीन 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 तीन, इथं तीन तीन तीन.
या रेषेची लांबी बारा मीटर होती, या रेषेची लांबी नऊ मीटर होती. मग यामध्ये काय झालं, या रेषेची समान तुकडे जेव्हा मी केले तर समान तुकडे करत असताना मी एक एक मीटरची रेषही घेऊ शकलो असतो. इथे एक एक मीटरची रेष घेतली असती तर पंधरा तुकडे झाले असते, इथे एक एक मीटरची रेष घेतली असती तर बारा तुकडे झाले असते, इथे नऊ तुकडे झाले असते. परंतु ह्या तिन्ही तुकड्यांना म्हणजे पंधराला, बाराला आणि नऊला कितीने भाग जात होता, तीनने भाग जात होता. की म्हणजे जास्तीत जास्त मोठ्यात मोठी संख्या कोणती होती, मसावि किती होता या तिन्ही संख्यांचा, या तिन्ही संख्यांचा मसावि होता तीन. म्हणून मग तीन मसावि आहे तर जास्तीत जास्त लांबी किती असेल, तीन मीटर असेल. मग अशा पद्धतीने आपल्याला या तीन संख्यांचा आपल्याला काय काढायचा आहे, मसावि काढायचा आहे. आपल्याला ही आवश्यकता नाही, हे मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगितलं. या ठिकाणी आपण घेऊया तीनशे, तीनशे पंच्याहत्तर व दोनशे पंचवीस. मग तीनशे, तीनशे पंच्याहत्तर व दोनशे पंचवीस यांना पंधराने भाग जातो. पंधरा दोन्ही तीस, पंधरा शून्य शून्य, पंधरा दोन्ही तीस उरले सात, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा एक पंधरा उरले पंधरा एक पंधरा उरले सात, पंधरा पाचशे पंच्याहत्तर. परत आता पाचने भाग जातो, पाच चोक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच त्रिक पंधरा, पुन्हा भाग जात नाही, बरोबर. या पाचने या तिन्ही संख्यांना भाग गेला आणि या पंधराने तिन्ही संख्यांना भाग गेला, म्हणून पंधरा आणि पाच हा काय होईल, यांचा मसावि होईल. मग पंधरा गुणिला पाच बरोबर पंधरा पाची पंच्याहत्तर, पंच्याहत्तर हे कशामध्ये माप आहेत, मीटरमध्ये आहेत, म्हणून पंच्याहत्तर मीटर ही जास्तीत जास्त लांबी असेल. त्या कापडाची जास्तीत जास्त लांबी किती विचारलं तर पंच्याहत्तर मीटर ही जास्तीत जास्त लांबी असणार आहे. मग जसा येतं या उदाहरणामध्ये आपण एकच परिमाण बघितलं, मीटर मीटर मीटर, तसं खालचं जे उदाहरण आहे, एका धान्य विक्रेत्याने दोन पॉईंट पंच्याहत्तर क्विंटल गहू, तीनशे पन्नास किलोग्रॅम तांदूळ व चार लाख पंचवीस हजार ग्रॅम ज्वारी आहे, या सर्व धान्यांचे समान मापाचे पोते शिवले असतील तर एका पोत्यात जास्तीत जास्त किती धान्य मावेल? हे तिन्ही परिमाणं जी आहेत, ही तिन्ही परिमाणं जी दिलेली आहेत ही वेगवेगळ्या पद्धतीची आहेत. मग ही तिन्ही परिमाणं आपल्याला सारख्या प्रमाणात घ्यायची आहेत, म्हणजे एकतर क्विंटलमध्ये घ्यायची किंवा किलोग्रॅममध्ये घ्यायची किंवा ग्रॅममध्ये घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण काय करूया, या क्विंटलचं रूपांतर किलोग्रॅममध्ये करूया. मग क्विंटलचं रूपांतर किलोग्रॅममध्ये करत असताना एक क्विंटल बरोबर शंभर किलो होते, म्हणून आपण या दोन पॉईंट पंच्याहत्तर किलोग्रॅमला काय करायचं आहे, दोन पॉईंट पंच्याहत्तर क्विंटलला शंभरने गुणायचं आहे. शंभरने गुणाकार केल्याने काय होईल, हे दोन शून्याला दोन शून्य आले, दोनशे पंच्याहत्तर एक दोनशे पंच्याहत्तर घेतले, पॉईंट नंतर दोन अंक पाहिजे म्हणून दोन अंक सोडून पॉईंट दिले, म्हणून किती आले दोनशे पंच्याहत्तर किलोग्रॅम. हे जे दोन पॉईंट पंच्याहत्तर आहे हे काय आले, गहू.
ओके, आता हे ऑलरेडी गहू तांदूळ किती आहेत? तीनशे पन्नास, तीनशे पन्नास किलोग्रॅम काय आहेत? तांदूळ, बरोबर. आता आपले शिल्लक राहिलेले आहेत दो चार लाख पंचवीस हजार ग्रॅम ज्वारी. मग इथं चार लाख पंचवीस हजार ग्रॅम असं लिहिलेलं आहे. हे ग्रॅम आहे, हे परिमाण लहान आहे. मग या लहान परिमाणाला मोठ्या परिमाणात करत असताना गुणाकार नाही करायचा. इथे गुणाकार केला आपण, क्विंटल किलोपेक्षा मोठे आहे म्हणून आपण गुणाकाराची क्रिया केली. आता या ठिकाणी ग्रॅम या किलोपेक्षा लहान आहे म्हणून इथं आपल्याला करायचं आहे भागाकार. तर किती ग्रॅमचा एक किलोग्रॅम होतो? एक हजार ग्रॅम. एक हजार ग्रॅम म्हणजे एक किलोग्रॅम होतो, म्हणून एक हजारने याला काय करायचं? भागायचं. मग भागाकार करत असताना शून्य कटला, शून्य कटला, शून्य कटला, शिल्लक किती राहिले? चारशे पंचवीस. म्हणून चारशे पंचवीस किलोग्रॅम काय आहे? ज्वारी आहे. चारशे पंचवीस किलोग्रॅम ज्वारी. मग आपल्याला मुख्य तीन संख्या मिळाल्या किलोग्रॅममधल्या, दोनशे पंच्याहत्तर, तीनशे पन्नास आणि चारशे पंचवीस. आपल्याला या तीन संख्यांचाच मसावी काढायचा आहे. इथे लिहितो मी दोनशे पंच्याहत्तर, इथे लिहिले तीनशे पन्नास आणि या ठिकाणी लिहिले चारशे पंचवीस. आपल्याला मोठ्या संख्येने भाग देत बसायची आवश्यकता नाही. या तिन्ही संख्यांना आपल्याला माहीत आहे पंचवीसने भाग जातो, आपण पंचवीसने भाग देऊ शकतो. या ठिकाणी मी पंचवीस एक पंचवीस असं म्हटलं, दोन उरले, पंचवीस एक पंचवीस. या ठिकाणी पंचवीस एक पंचवीस उरले दोन, पंचवीस एक पंचवीस, इथं पंचवीस एक पंचवीस उरले दहा, पंचवीस चौक शंभर, इथे पंचवीस एक पंचवीस उरले सतरा, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर. या ठिकाणी अकरा, या ठिकाणी चौदा, या ठिकाणी सतरा शिल्लक आहेत. परत या तिन्ही संख्यांना भाग जात नाही. कुठल्याही दोन संख्यांना भाग जातो का? जात नाही. मग या तिन्ही संख्यांना भाग फक्त पंचवीसने गेला, आणखी इतर कोणत्याही संख्येने भाग गेलेला नाही. म्हणून पंचवीस हा काय आहे? या संख्यांचा मसावी आहे पंचवीस. आणि हे कशामध्ये होतं माप आपलं सारखं किलोग्रॅममध्ये, म्हणून एका पोत्यामध्ये जास्तीत जास्त पंचवीस किलोग्रॅम धान्य राहील अशा पद्धतीचे पोते त्याला तयार करता येतील. पंचवीस किलो किलोग्रॅम धान्य जास्तीत जास्त मावेल, बरोबर आहे. जसं या ठिकाणी जास्तीत जास्त मीटर लांबी किती आली होती? पंच्याहत्तर मीटर, तर या ठिकाणी पंचवीस किलोग्रॅम अशी आलेली आहे. पण यामध्ये परिमाण क्विंटलमध्ये, किलोग्रॅममध्ये आणि ग्रॅममध्ये असं दिलेलं होतं. हे परिमाण आपल्याला अगोदर सारखे करून घेतल्याच्या नंतर आपल्याला लस लसावी मसावी काढायचा आहे. तर या दोन्ही उदाहरणामध्ये आपल्याला मसावी काढायचा होता. याच्या अगोदरची जी उदाहरणं आपण बघितली होती त्याच्यात आपल्याला काय काढायचा होता? लसावी काढायचा होता. ठीक आहे. आता या प्रकारचा एक प्रश्न आलेला होता. दोन संख्यांचा मसावी बहात्तर असून एक संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे आणि दुसरी संख्या पाचशे ते सहाशेच्या दरम्यानची आहे, तर ती दुसरी संख्या कोणती आहे? मग ही दुसरी संख्या कोणती आहे हे आपल्याला काढत असताना कशी काढायला हवी? मग या ठिकाणी आपल्याला एक संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी असं म्हटलेलं आहे. या ठिकाणी मी एक संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी लिहून घेतली, दुसरी आपल्याला पाचशे ते सहाशेच्या दरम्यानची घ्यायची आहे, ती घेऊया आपण. या ठिकाणी परत एकदा मी दोनशे अठ्ठ्याऐंशी लिहिले, इथं दुसऱ्या संख्येसाठी जागा रिक्त राहू दिली. आता काय करणार आहे, बहात्तर हा काय आहे त्यांचा मसावि आहे, बहात्तर मसावि आहे म्हणजेच बहात्तरने भाग जाणारी संख्या या ठिकाणी असायला पाहिजे. मग बहात्तरचा आपण पाढा म्हणूया, बहात्तर एक बहात्तर, बहात्तर दोन्ही एकशे चौवेचाळीस, बरोबर. बहात्तर त्रिक किती होतात, मग बहात्तर त्रिक काढत असताना तीन दोन्ही सहा, हातचे आले काहीच नाही, सात तीन सात एकवीस, दोनशे सोळा, बहात्तर चोक दोनशे अठ्ठ्याऐंशी, परत बहात्तर पाचा, बहात्तर पाचा तीनशे साठ, बहात्तर सख, बहात्तर सख काढत असताना सहाने गुणायचं याला, सहा दोन्ही बारा, हातचा आला एक, साय सात बेचाळीस आणि एक त्रेचाळीस, चारशे बत्तीस, बहात्तर सात पाचशे चार, बहात्तर आठ पाचशे शहात्तर. ठीक आहे. आता <clears throat> बहात्तर गुणीला एक केल्याच्या नंतर हे उत्तर येते, बहात्तर गुणीला दोन केलं तर हे येते, बहात्तर गुणीला तीन केल्याच्या नंतर येते, बहात्तर गुणीला चार, बहात्तर गुणीला पाच, बहात्तर गुणीला सहा, बहात्तर गुणीला सात, बहात्तर गुणीला आठ. आता हे मी लिहून देण्याचं तात्पर्य इतकंच आहे की आपल्याला बहात्तरच्या पाड्यातल्या संख्या घ्यायच्या आहे आणि इथं सांगितलेलं आहे की दुसरी संख्या पाचशे आणि सहाशेच्या दरम्यानची घ्यायची आहे. तर या ठिकाणी ह्या ज्या संख्या आल्या होत्या बहात्तरच्या पटीतल्या, बहात्तर एक बहात्तर, बहात्तर दोन्ही एकशे चौवेचाळीस, या पद्धतीनं पाचशेच्या वरच्या संख्या आणि सहाशेच्या आतील संख्या कोणत्या आलेल्या आहेत, या दोन आलेल्या आहेत, पाचशे चार आणि पाचशे शहात्तर. ऑप्शनमध्ये या दोन्ही संख्या दिलेल्या असतील. मग या ऑप्शनमध्ये दोन्ही संख्या दिल्या असतील तर दोन्ही उत्तर थोडी राहणार आहेत. याचं उत्तर काढत असताना काय करायचं आहे आपल्याला, म्हणून मी हे दोन संख्या लिहिलेल्या होत्या. या ठिकाणी काय करायचं, एका ठिकाणी लिहिलं मी पाचशे चार आणि या ठिकाणी लिहिलं मी पाचशे शहात्तर. ओके, मसावी किती सांगितलेलं आहे आपल्याला बहात्तर, म्हणून याला बहात्तरने भाग जातो हे आपल्याला माहीत आहे. बहात्तर किती दोनशे अठ्ठ्याऐंशी होतात, बहात्तर चोक दोनशे अठ्ठ्याऐंशी होतात. मग इथं बहात्तर चोक दोनशे अठ्ठ्याऐंशी घेतला आपण. पाचशे चार किती आहेत, पा बहात्तर सात, बहात्तर सात पाचशे चार होतात. ओके, आता हे चार आणि सात ह्या संख्या आहेत, इथं मी बहात्तरने भाग देतो. बहात्तर किती चोक, इथं बहात्तर आठ, चार आणि आठ एका पाड्यातल्या संख्या आहेत का? हो, एका पाड्यातल्या संख्या आहेत. याला चारने भाग जातो, चार एक चार, चार दोन्ही आठ. याला भाग जातो का? याला भाग जात नाही. मग मसावी काढत असताना आपण या दोन उदाहरणामध्ये मसावी विचार गृहीत धरला होता. इथे पंधराने या तिन्ही संख्यांना भाग गेला होता, इथे पाचने या तिन्ही संख्यांना भाग गेला होता. म्हणून पंधरा गुणिला पाच म्हणजे पंधरा पाची पंच्याहत्तर, पंच्याहत्तर मीटर जास्तीत जास्त लांबी सांगितली होती. कशाची?
पंच्याहत्तर मीटर जास्तीत जास्त लांबी सांगितली होती मी कापडाची, म्हणजे मसावी याचा किती आला होता? पंच्याहत्तर आला होता. नुसता पंधरा आला होता का? नाही. मात्र या ठिकाणी पहा मसावी किती आलेला होता? पंचवीस, कारण की अकरा चौदा सतरा एका पाड्यात न येणाऱ्या संख्या होत्या म्हणून इथं मसावी आला होता पंचवीस. मग या ठिकाणी आपल्याला मसावी किती घ्यायचा आहे, तर उदाहरणार्थ यामध्ये मसावी सांगितलेला आहे बहात्तर, मग मसावी आपल्याला बहात्तरच पाहिजे आहे, पण या ठिकाणी आपण बहात्तरचा आणि चारचा गुणाकार करू शकतो. बहात्तर चौक दोनशे अठ्ठ्याऐंशी, या ठिकाणी मसावी किती आला? दोनशे अठ्ठ्याऐंशी, आणि या ठिकाणी मसावी किती आला? बहात्तर. मग आपल्याला मसावी बदलायला सांगितला का उदाहरणार्थ? मसावी बदलायला नाही सांगितला, दोन संख्यांचा मसावी बहात्तरच आहे असं सांगितलेलं आहे. मग दोन संख्यांचा मसावी बहात्तर इथे आला की इथे आला? इथे आला. म्हणून एक संख्या जर दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे तर दुसरी संख्या कोणती घ्यायला पाहिजे? पाचशे चार की पाचशे शहात्तर? दुसरी संख्या घ्यायला पाहिजे पाचशे चार. पाचशे शहात्तर जर घेतलं तर मसावी आपला बदल होईल, मसावी आपल्याला बदलायचा नाही. त्याच्यामुळे प्रश्नाचं उत्तर लिहित असताना केअरफुली लक्षात ठेवा की या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना पाचशे चार उत्तर यायला पाहिजे, पाचशे शहात्तर नाही. यानुसार आपला लसावी मसावी हा जो टॉपिक होता हा पूर्णतः कंप्लीट झालेला आहे. पुढील भागात पुढच्या टॉपिककडे वळूया. ठीक.